श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. चार ऑगस्टला आहे आषाढी अमावस्या आणि आषाढी अमावस्येच्या दिवशी आपण कुत्र्याला एक वस्तू खायला घालायची आहे, ज्यामुळे आपला जो काही पितृदोष आहे तर तो संपेल, आपले जे दोष आहेत तर ते संपतील, शत्रुदोष असेल तर तो सुद्धा नष्ट होईल, आपले पूर्वज प्रसन्न होतील आणि आपल्याला आशीर्वाद देतील आणि आपल्या घराची प्रगती होईल. तर आपण कुत्र्याला कोणती वस्तू खायला घालायची आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ती कशा प्रकारे कोणत्या वेळेमध्ये खायला द्यायची आहे तर याची सुद्धा माहिती आपण पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला सुद्धा लाईक करा. आपले पितर म्हणजेच आपले पूर्वज हे आपल्यावरती जर प्रसन्न असतील तर आपल्याला ते सुखसमृद्धीचा आशीर्वाद देतात आणि आपल्या घराची प्रगती होते. परंतु हेच पितर जर नाराज असतील तर मात्र आपल्या घराची काही केल्या प्रगती होत नाही. घरामध्ये सतत अडचणी सुरू असतात, तसेच घरामध्ये सततचं आजारपण सुरू असतं, काही ना काही प्रॉब्लेम जे आहेत तर ते येत असतात, आपल्या घरामध्ये पैसे टिकत नाही. तर असे जर असेल तर आपल्याला पितृदोष लागलेला असू शकतो. आपल्याला पितृदोषाचा सामना जो आहे तर तो करावा लागतो. यामुळे वंशवृद्धीसुद्धा होत नाही किंवा घरातील जी मुले आहेत तर त्यांच्या विवाहासाठी सुद्धा अडचणी निर्माण होतात, त्यांचे विवाह होत नाहीत. तर अशा जर समस्या आपण आपल्या आयुष्यामध्ये फेस करत असू तर नक्कीच आपल्याला पितृदोष जो आहे तर तो असू शकतो. आणि म्हणूनच आपल्याला काय करायचं आहे तर कुत्र्यासाठी एक वस्तू बनवायची आहे, ती वस्तू आपल्याला कुत्र्याला खायला द्यायची आहे, ज्यामुळे आपले पितर जे आहेत तर ते संतुष्ट होतील आणि आपल्याला आशीर्वाद देतील आणि आपल्या घराची प्रगती जी आहे तर ती होईल. पितरांचा आत्मा जो आहे तर तो मृत्यू लोकामध्ये फिरत असतो आणि आपण बघा पितरांना प्रसन्न करण्यासाठी ब्राह्मणाला भोजन देत असतो, त्याप्रमाणेच आपल्याला कुत्र्याला सुद्धा एक वस्तू खायला द्यायची आहे. जेव्हा कधी आपण पशु पक्ष्यांना काही वस्तू खायला देतो किंवा त्यांना अन्न किंवा पाणी देतो तर तेव्हा त्याचे विशेष लाभ जे आहेत तर ते होत असतात. आणि आपल्याला जर पितृदोष निर्माण झालेला असेल तर तो सुद्धा कुठे ना कुठेतरी कमी होत असतो, ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये दुःख कष्ट जे आहे तर ते सुद्धा कमी होते. कारण पितृदोषामुळे दुःख कष्ट हे आपल्या आयुष्यामध्ये ठाण मांडून बसलेले असते आणि याचा आपल्याला खूप त्रास होतो. आपण कितीही प्रयत्न केले तरीसुद्धा आपण जे कष्ट करतो तर त्याला हवे तसे फळ मिळत नाही. आणि म्हणूनच आपल्या पितरांची नाराजी दूर करण्यासाठी आणि त्यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आपल्याला ही जी वस्तू आहे तर ती कुत्र्याला खायला द्यायची आहे. आता काय करायचं आहे बघा, तर या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. यानंतर आपलं स्नान वगैरे आटोपून आपलं स्वयंपाकघर जे आहे तर ते स्वच्छ करायचं आहे. यानंतर काय करायचं आहे तर गव्हाचं पीठ जे आहे तर ते मळून घ्यायचं आहे. तुम्ही जर दररोज जर चपात्या बनवत असाल तर बघा काय करायचं आहे तर तुम्हाला दररोजचं जेवढं पीठ आहे तर तेवढं तुम्ही मळून घ्या आणि यानंतर काय करायचं आहे तर या उपायासाठी आपल्याला सेपरेट पीठ मळून घ्यायचं आहे. यामध्ये मीठ जे आहे तर ते आपल्याला घालायचं नाही, म्हणजे मीठ न घालता आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे तर या पिठाची चपाती जी आहे तर ती बनवायची आहे. परंतु ही चपाती आपल्याला कधी बनवायची आहे बघा, तर अगोदर तुम्ही जो स्वयंपाक करणार आहात तर तो स्वयंपाक तुम्हाला करून घ्यायचा आहे. म्हणजे तुम्ही भाकरी किंवा चपात्या ज्या करणार आहात तर त्या अगोदर तुम्हाला करून घ्यायच्या आहेत. आणि सगळ्यात शेवटी काय करायचं आहे, तुम्ही जी कणिक मळलेली आहे तर त्याचा एक मोठा गोळा तुम्हाला घ्यायचा आहे आणि यामध्ये तुम्हाला थोडासा गूळ किंवा साखर घालून याची पोळी जी आहे तर ती लाटायची आहे. आणि हा जो उपाय आहे तर तुम्हाला कधी करायचा आहे बघा, पोळी तुम्ही कधीही लाटून ठेवा, जेव्हा तुमचा स्वयंपाक सर्व बनवून होईल त्यानंतर ही जी पोळी आहे तर ती लाटायची आहे. म्हणजे काय, ज्याप्रमाणे पहिली पोळी आपण गाईला देतो त्याप्रमाणे शेवटची पोळी जी आहे तर ती कुत्र्याला दिली जाते. म्हणून आपल्याला शेवटी ही जी पोळी उपायासाठी आपण घेणार आहोत तर ती लाटायची आहे. आणि यानंतर हा उपाय आपल्याला दुपारी बारा ते एक या वेळेमध्ये करायचा आहे. आणि जर तुम्हाला या वेळेमध्ये वेळ नसेल तर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता, परंतु बारा ते एक तर ही वेळ जी आहे तर ती चांगली वेळ असते कुत्र्याला काही वस्तू खायला देण्यासाठी. यानंतर आपण जी लाटलेली पोळी आहे तर ती भाजून वगैरे झाल्यानंतर थंड झाल्यावर एका ताटामध्ये ठेवायची आहे आणि तिला आपल्याला मोहरीचं तेल लावायचं आहे. यानंतर काय करायचं आहे तर तुम्हाला हे ताट घेऊन तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे आणि तुम्हाला गणपती बाप्पा, श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी तर यांना नमस्कार करायचा आहे. तुमचं जे कुलदेवता आहे किंवा इष्टदेवता आहेत, ज्या देवांना तुम्ही मानता त्या सर्व देवांना नमस्कार करायचा आहे आणि शनिदेवांना सुद्धा नमस्कार करायचा आहे आणि शनिदोष कमी व्हावा म्हणून प्रार्थना करायची आहे. आपल्यावरची जी काही संकटे आहेत तर ती दूर होण्यासाठी देवाकडे प्रार्थना करायची आहे. तसेच आपल्याला पितृदेवांना सुद्धा नमस्कार करायचा आहे आणि कळत न कळतपणे जर आपल्या पितरांच्या बाबतीत आपल्याकडून काही चुका झाल्या असतील तर त्यासाठी आपल्याला क्षमा प्रार्थना करायची आहे आणि आपला जो काही पितृदोष आहे तर तो नष्ट होण्यासाठी सुद्धा आपल्याला प्रार्थना करायची आहे. यानंतर आपल्याला यमदेवांना नमस्कार करायचा आहे आणि त्यांना सुद्धा प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यामध्ये जे काही दुःख चालू आहे, अडचणी चालू आहेत तर त्या नष्ट व्हाव्यात. आणि यानंतर आपल्याला देवघरासमोरून उठायचं आहे आणि ही जी पोळी आहे तर ती आपल्याला कुत्र्याला खायला द्यायची आहे. विशेष करून काळ्या कुत्र्याला ही पोळी खायला द्यायची आहे, परंतु जर काळा कुत्रा नसेल तर तुम्ही कोणत्याही कुत्र्याला ही पोळी खायला देऊ शकता. यानंतर काय करायचं आहे बघा, तुम्हाला जर काळा कुत्रा मिळाला नाही तर इतर कुत्र्याला तुम्ही द्याच, परंतु जर तुम्हाला ही पोळी लाटणेच शक्य नाही म्हणजे तुमच्याकडे तेवढा वेळच नाही, तुम्हाला जर कामाची खूप गडबड असेल तर मग काय करा, तुम्ही या दिवशी कुत्र्याला अगदी बिस्किट जरी खायला दिलं तरी सुद्धा चालेल. बघा, कुत्र्यांना जलतत्वाचं प्रतीक मानलं जातं, ज्याप्रमाणे मुंग्यांना अग्नितत्वाचं, कावळ्याला वायुतत्वाचं आणि गाईला पृथ्वी तत्वाचं प्रतीक मानलं जातं, तर त्याचप्रमाणे आपण कुत्र्यांना जलतत्वाचे प्रतीक मानत असतो. आणि आपण जेव्हा कधी यांना भोजन देतो, म्हणजे कुत्रा असेल, गाय असेल किंवा कावळा असेल, तर तेव्हा पितरांना भोजन दिल्याचे जे पुण्य आहे तर ते आपल्याला मिळत असते. तसेच कुत्रा जो आहे तर त्यांना यमदेवाचे दूत सुद्धा मानले जाते. असे म्हटले जाते की यमदेवाची दोन कुत्री आहेत आणि यामुळेच बघा कुत्र्यांना जेव्हा आपण अन्न देत असतो तर तेव्हा आपण यमदेवांच्या मार्गाचे अनुसरण करणारे जे श्याम व सबल नावाचे दोन कुत्रे आहेत तर त्यांचे सुद्धा स्मरण करायचं आहे. आणि तुम्ही म्हणू सुद्धा शकता, म्हणजे कुत्र्याला जेव्हा आपण ही पोळी खायला देणार आहोत तर त्यावेळेला तुम्ही असं सुद्धा म्हणू शकता की यमदेवांच्या मार्गाचे अनुसरण करणारे श्याम व सबल नावाचे दोन कुत्रे आहेत आणि त्यांना मी हा भोजनाचा भाग देत आहे, त्यांनी तो स्वीकार करावा. तर असं तुम्ही नक्कीच आवर्जून म्हणू शकता. आणि यानंतर काय करायचं आहे तर या कुत्र्याला आपल्याला नमस्कार करायचा आहे. यानंतर काळभैरवांना नमस्कार करायचा आहे. कारण शास्त्रानुसार आपण जेव्हा कुत्र्याला गोड पोळी खायला घालतो तर यामुळे काय होतं, आपला पितृदोष जो आहे तर तो संपतो. आपल्याला ज्या संकटांचा किंवा ज्या अडचणींचा सामना करावा लागतो तर त्या अडचणीसुद्धा नष्ट होत असतात. त्यामुळे तुम्हाला शक्य असेल तर तेव्हा तेव्हा तुम्ही हा उपाय नक्की करू शकता. परंतु अशा ठराविक दिवशी तुम्ही जर हा उपाय केला तर कुत्रा जो आहे तर तो भिकाऱ्याला राजा आणि राजाला भिकारी सुद्धा बनवू शकतो अशी सुद्धा मान्यता आहे. आणि यामुळे आपले शत्रुदोष जे आहेत तर ते सुद्धा नष्ट होतात. त्यामुळे नक्की तुम्हाला या अमावस्येच्या दिवशी कुत्र्याला खायला गोड पोळी जी आहे तर ती आवर्जून द्यायची आहे, त्याला नमस्कार सुद्धा करायचा आहे.